नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज होता धनत्रयोदशीचा दिवस. सकाळची सगळी कामं आवरली. सगळ्यांना घरात सुट्टी असल्यामुळं आज स्पेशल नाश्ता बनवायचा होता. मी बनवत होते sandwich, पोटॅटो sandwich बनवायचं होतं. त्यासाठी आधी बटाट्याच्या भाजीचा मस्त मसाला तयार केला. कांदा, शिमला मिरची, त्यासोबतच लाल तिखट आणि मी थोडा या भाजीमध्ये दाबेली मसाला सुद्धा घालते. मीठ, हिरवी कोथिंबीर घातली, उकडलेले बटाटे, मस्त स्टफिंग तयार झाली होती. ब्रेडला एका बाजूला हिरवी चटणी आणि एका बाजूला सॉस लावला टोमॅटोचा, सोबतच बटाट्याची स्टफिंग लावली. त्यानंतर त्यावर मस्त असं चीज घालायचं, असतील तर चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो घालायचे, बटर किंवा तूप लावून दोन्ही बाजूने तव्यावर जर दाबून दाबून sandwich हे भाजलं ना, इतकं अप्रतिम sandwich घरच्या घरी तयार होतं की बघायचंच काम नाही. हे sandwich मला नेहमी आवडतं. चीज जर तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण या प्रकारे sandwich तुम्ही दाबेली मसाला घालून ट्राय करून नक्की बघा. सकाळचे sandwich भरपूर हेवी झाले होते, नाश्त्याला उशीर झाला होता, त्यामुळे दुपारी काही मी जेवायला बनवलं नाही, त्यावरच आमचं जेवण झालं होतं. आज धनत्रयोदशी असल्यामुळे मी धनत्रयोदशीची छोटीशी पूजा करत असते. पूजेचं सगळं सामान बाजूला काढून ठेवलं होतं. आजच्या दिवशी यमदीपदान सुद्धा केले जातं, त्यामुळे गव्हाच्या पिठात थोडंसं हळद घालून एक मस्त कणकेचा दिवा तयार केला होता यमदीपदान करण्यासाठी. संध्याकाळी साडेसहा सात वाजता धनत्रयोदशीची मी पूजा केली. आजची तिथी म्हणजे कृष्ण पक्षातली तेरावी तिथी. आजच्या दिवशी धन्वंतरी देवतेची, कुबेर देवतेची पूजा केली जाते. आपल्या घरात चांगलं आरोग्य लाभावं, समृद्धी यावी, सुख नांदावं यासाठी ही पूजा केली जाते. तेरावी तिथी असल्यामुळे तेरा दिव्यांनी देवाला ओवाळलं जातं व हे दिवे घरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी कोपऱ्यात लावले जातात. जागा असेल तर ते देवघरासमोर ठेवले तरीही चालतात. देवाला धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवला. पूजा झाल्यानंतर तेरा दिव्यांनी देवाला ओवाळलं. दारात दक्षिण दिशेला यमदीपदानाचा दिवा लावला. बाकीचे जे दिवे आहेत ते तुळशीत, दारासमोर, आपल्या गॅसच्या ओट्याजवळ, फिल्टरजवळ अशा भरपूर ठिकाणी आपण ठेवू शकतो. जेवढी जागा होती तेवढी मी देवासमोर ठेवले आणि बाकीचे इतर ठिकाणी ठेवून दिले. मस्त अशी पूजा झाली होती. खरंच दिवाळीच्या प्रत्येक दिवशी वेगळा असा उत्साह असतो. आज दिवाळीचा दुसरा दिवस, त्यामुळे सगळीकडे प्रसन्न आणि उत्साहाचं वातावरण होतं. दिवे लावून झाल्यानंतर दशीला फटाके उडवायचे होते, आम्ही फटाके उडवून आलो. खरंच आपले सगळे सण समारंभ किती आनंदाने उत्साहाने भरलेले असतात. प्रत्येक सणांचं आपलं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, पण दिवाळीची मजा काही वेगळीच आहे, कारण सगळ्यांना सुट्ट्या असतात, सगळ्यांच्या भेटीगाठी होतात आणि दिवाळीच्या फराळाची मजा तर काही वेगळीच असते. सगळं आवरून झाल्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक केला. या प्रकारे मी साध्या पद्धतीने दोडक्याची भाजी करते. तेल मिठातला दोडका आम्ही याला म्हणतो, जो की फक्त तिखट मीठ घालून स्टीम करायचा असतो. चव खूप छान लागते. मस्त असं जेवण केलं. चला भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.